नमस्कार, मी संदीप गायकवाड, A P S मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता विरार पूर्वेच्या तारवाडी या परिसरामध्ये आहोत. आपण जर हा रस्ता जर बघितला तर हा रस्ता जो आहे विरार पूर्व रेल्वे स्थानक ते तारवाडीतून डीमार्ट या दिशेने मनवेलपाड्याकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि याच ठिकाणाहून जे आहे सकाळ सायंकाळच्या वेळेमध्ये कामावर जाणारे जे नागरिक आहेत हे याच रस्त्याने ये जा करत असतात आणि याच रस्त्याच्या बाजूला जर बघितलं तर अतिशय चिकटून हा भव्य असा मोठा मुख्य नाला आहे आणि याच नाल्याची अतिशय दूर अवस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर या नाल्याला जी ग्रिल बसवण्यात आली होती ती ग्रिल मागच्या सात ते आठ महिन्यापासून तुटलेली आहे, परंतु प्रशासनाकडून कुठेही या नाल्याला सेफ्टीसाठी ग्रिल बसवण्यासाठी उपाययोजना राबवल्या नसल्याचा आरोप जो आहे या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. त्यामुळे जे आहे रहदारीच्या ठिकाणी तरी पालिका प्रशासनाने या ग्रिल ज्या नाल्याच्या तुटलेल्या आहेत ह्या लवकरात लवकर बसवाव्या अशी मागणी देखील करण्यात येत आहे. आपण समोर जर बघितलं तर नागरिकांची रेलचेल या ठिकाणी सुरूच असते. लहान मुलं असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, हे याच रस्त्याने या ठिकाणाहून जात असतात. त्यामुळे जे आहे नाल्याची कुठेही डागडुजी होत नाही आणि नाले सफाई देखील केल्या जात नाही आहे. त्यामुळे जे आहे या ठिकाणच्या नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे काही नागरिक आहेत. दादा, काय सांगाल, काय परिस्थिती आहे या ठिकाणी?
या ठिकाणी लहान मुलं वगैरे शाळेसाठी जातात, रहिवासी जातात किंवा वयस्कर लोक जातात. तर ह्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये मोठा पाऊस असेल तर लाईट पण गेलेली असते आणि या ठिकाणी पण ग्रिल दिसत, सेफ्टी काही दिसत नाही. या ठिकाणी समजा जाताना पाय घसरला किंवा डायरेक्ट नालीमध्ये जाऊन जीवितहानी होऊ शकते. यासाठी प्रशासनानं आणि महापालिकेच्या आयुक्त यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्या ठिकाणी लवकरात लवकर जाळी बसवून लोकांची गैरसोय टाळावी किंवा अन्यथा या ठिकाणी जीवितहानी होऊन मोठी दुर्घटना होऊ शकते. मग याला जबाबदार प्रशासनच असेल.
नक्कीच. नाव काय आपलं?
श्वेता पाटील.
काकी, काय सांगाल, काय परिस्थिती आहे या ठिकाणी?
ॲक्च्युली आम्ही आता रिसेंटली इथे शिफ्ट झालो आहे, स्वास्तिक एपिटोम म्हणून आहे तिथे. तर हा नाला जेव्हा मी स्टार्टिंगलाच बघितला तेव्हा सुका होता. म्हणजे आता तर पावसाळ्याची सिच्युएशन अशी आहे की खूप पाऊस जर भरला तर हा पूर्ण भरू शकतो. आणि फर्स्ट ऑफ ऑल इथे रेलिंग नाही आहे, म्हणजे साईडला अशी रेलिंग नाही आहे, त्याच्यामुळे इथे छोटी मुलं वगैरे इथून ये जा करत असतात, तर ते पडायचे चान्सेस जास्त आहेत इथे. आणि दुसरी गोष्ट असं की थंडीमध्ये पण खूप मच्छरांचा उपद्व्याप असतो असं, तर त्यामुळे हा ह्या नाल्याचं काहीतरी करण्याची सोय केली पाहिजे आणि ह्याच्याकडे लक्ष वेधलं पाहिजे सगळ्यांनी.
काय पावसामध्ये काय परिस्थिती होण्याची शक्यता आहे या ठिकाणी?
आता जर खूप पाऊस पडला तर हा रोड आणि नाला एकत्र येण्याचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळे रेलिंग नसल्यामुळे कोणीही याच्यामध्ये जायची शक्यता आहे. म्हणजे एखादं लहान मूल म्हणा किंवा एखादं व्हेकल म्हणा, तर ते पडायचे चान्सेस आहेत असं, आणि कुठलाही अपघात होऊ शकतो असं. तर त्याच्यामुळे रेलिंग प्लस त्याला कव्हरिंग असणं खूप गरजेचं आहे.
लोकांची ले या ठिकाणी रहदारी जर बघितलं तर आपण रहदारी देखील पाहू शकतो. या ठिकाणाहून मोठ्या संख्येने जे सकाळ सायंकाळच्या सुमारास जे नागरिक आहेत हे कामावर याच ठिकाणाहून जात असतात. त्यामुळे जे आहे पाऊस जर जास्त झाला तर हा नाला तुडुंब भरून वाहतो आणि या नाल्याचं पाणी जे आहे रस्त्यावरती येतं आणि त्याच नाल्या नाल्याची ग्रिल तुटली असल्यामुळे हे पाणी आणि नाला एकत्र एकत्र वाहत असल्यामुळे या पाण्याचा अंदाज न आल्यास या ठिकाणी मोठी जीवितहानी होणी दे होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे जे आहे वसई विरार महापालिका प्रशासनाने लवकरात लवकर यावरती उपाययोजना राबवून या नाल्याची डागडुजी करावी अशी मागणी देखील आता या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी रहिवाशांमधून व्यक्त होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित जाधवसह संदीप गायकवाड, A P S Marathi, Virar.